जलविद्युत निर्मितीसाठी पंपड स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन एन टी पी सी वेल्सपन न्यू एनर्जी एन एच पी सी रिन्यू हायड्रो पॉवर टी एच डी सी इंडिया टोरंट पॉवर अदानी ग्रीन एनर्जी या कंपन्यांशी महायुती सरकारने नुकतेच सामंजस्य करार केलेले आहेत यामुळे बासष्ट हजार पाचशे पन्नास इतकी रोजगार निर्मिती होणार आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे राज्यातील या प्रकल्पामध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे तर राज्यात दोन हजार तीसपर्यंत पन्नास टक्के निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे या करारांमुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीला मोठा हातभार लागणार आहे राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॅट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅटचे पंपड स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्याने हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचे हे मोठे पाऊल आहे तर राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे यामुळे जलविद्युत ऊर्जा निर्मिती ही स्वावलंबी होणार असून विजेचा तुटवडा संपणार आहे तसेच नवीन रोजगार निर्मिती होणार असून या ऊर्जेमुळे उद्योगधंद्यांना चालना मिळणार आहे तर जलविद्युत क्षेत्रात राज्याने मोठं पाऊल उचललेलं आहे